नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत आज लाड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता किती तारखेला येणार आहे ते. मित्रांनो, आतापर्यंत सगळ्यांना डिसेंबरपर्यंत नऊ हजार रुपये मिळाले आहेत. नऊ हजार रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून मिळाले आहेत. परत आता जानेवारीचा पुढचा हप्ता हा एकवीसशेचा येणार की पंधराशेचा येणार, सगळ्यांचं लक्ष याच्याकडे लागलेलं आहे. तर चला आपण बघूया की आपल्या हाती काय बातमी लागलेली आहे. तर मित्रांनो बघा, हा आजच्या मुंबई इंडिया दर्पणमध्ये राज्य शासनाची महत्वाकांक्षी योजना माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता सत्तावीस जानेवारीपर्यंत देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी आज मंत्रालयात मंत्रिपरिषद बैठकीत पत्रकारांशी संवाद साधताना दिलेली आहे. तर मित्रांनो, सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा फुट पुढील हप्ता हा मिळणार आहे. आणि अजून एक माहिती समोर येते की मंत्री तटकरे म्हणाल्या की राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना लाभ लाभार्थ्यांना जुलै महिन्यापासून लाभ वितरित करण्यास सुरुवात केली. त्यानुसार योजनेचा पुढील हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत थेट लाभ हस्तांतरणद्वारे डी बी टीद्वारे तुम्ही महिलांना आपला जर बँक खाते हे आधार कार्डशी संलग्न नसेल, म्हणजे डी बी टीला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन आधार लिंक करावं लागेल किंवा तुम्ही online N P C I N P C I dot O R जीवर जाऊन तुम्ही आधार लिंक करू शकता. त्यानंतर तुम्हाला म मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचे पैसे भेटून जातील. पात्र महिलां लाभार्थ्यांना हस्तांतरण करण्यात येणार आहे. यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठलीही चिंता करायची गरज नाही. सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्हाला पुढील हप्ता हा मिळणार आहे. धन्यवाद.